धुळे जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 1 वाजता कल्याण भवन शेजारी असलेल्या जिल्हा परिषद सभागृहात सदर ही बैठक घेण्यात आली. या बैठकीत सभासदांच्या गुणवंत पाल्यांना प्रोत्साहनपर बक्षीस वितरण कार्यक्रम देखील घेण्यात आला. तर संस्थेच्या मागील सर्वसाधारण सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे, सन 2023-24 या वर्षाचा वार्षिक अहवाल, तेरीस पत्रक, नफा तोटा पत्रक व ताळेबंद मंजूर करणे, 2023-24 वर्षात झालेल्या नफा वाटणीस संचालक मंडळाने शिफारस केल्याप्रमाणे संस्थेचा भागधारक सभासदांना नफ्यातून लाभांश डिव्हिडंड देण्यास मंजुरी देणे, सन 2023-24 या वर्षाच्या अंदाजपत्रकापेक्षा कमी जास्त झालेल्या खर्चास मंजुरी देणे, सन 2024-25 वर्षाकरता अंदाजपत्रक मंजूर करणे, सन 2023-24 या वर्षाचे वैधानिक लेखा परीक्षण अहवाल वाचन करणे, सन 2024-25 या वर्षाचे वैधानिक लेखा परीक्षणासाठी शासन मान्य तालिकेवरील लेखा परीक्षकाची नियुक्ती करणे, धुळे व नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत असलेल्या रिझर्व्ह फंडाची रक्कम परत मिळण्याबाबत, संस्थेची शाखा शिरपूर, साक्री, शिरपूर व शिंदखेडा येथे कार्यालयासाठी जागा खरेदी करण्याबाबत, संस्थेच्या सभासदांचा अपघाती विमा काढण्याबाबत, माननीय संचालक मंडळाने सुचविलेले संस्थेचे पोटनियम दुरुस्ती करण्याबाबत मंजुरी मिळणे, संस्थेकडून वसुली मेहनताना देण्याबाबत विचारविनिमय करणे, संस्थेचे अध्यक्ष यांच्या परवानगीने आयत्या वेळच्या विषयांवर चर्चा करणे अशा विविध विषयांवर या ठिकाणी बैठकीत चर्चा करण्यात आली. तर यावेळी सदर धुळे जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थेचे chairman D.A. Patil, vice chairman Shrimati Rupali Himmatrao Patil, manager Ajay Kumar Badhane, तसेच गटनेते संजय साळुंखे, गटनेते राजेंद्र पाटील, गटनेते प्रभाकर भामरे, संचालक हेमंत सूर्यवंशी, चेतनकुमार पाटील, इंजिनियर महेंद्र पाटील, जितेंद्र गवडी, संचालक तथा साक्री शाखा अध्यक्ष उज्ज्वल भामरे, कल्पेश माडी, संचालक तथा शाखा अध्यक्ष शिंदखेड्याचे डॉक्टर मधुकर चौधरी, संचालक तथा शाखा अध्यक्ष शिरपूर ज्ञानेश्वर पेंढारकर, प्रवीण देसले माडी, सारंगकुमार देवरे, साहेबराव चौरे, सुशील सोनवणे आदी सर्व संचालक मंडळांच्या उपस्थितीत सदर बैठक अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली.
आज जिल्हा परिषद कर्मचारी पतसंस्थेची सर्वसाधारण सभा व गुणवंत पाल्यांचा शिष्यवृत्तीचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमाला पतसंस्थेचे गटनेते, त्याचप्रमाणे प्रमुख पाहुणे म्हणून अनिल अण्णा गोटे सुद्धा उपस्थित होते. गुणवंत पाल्यांचा सत्कार समारंभ हा सालबानाप्रमाणे या पतसंस्थेत करण्यात येतो. तसेच गुणवंत पाल्यांना मायेची थाप देण्यासाठी सर्व संचालक मंडळ तसेच या पतसंस्थेच्या माध्यमातून हा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत असतं. आज जवळपास 60 पाल्यांना आज गुणवंत पाल्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. ही पतसंस्था एकदम छोटी होती, आज या मोठं वृक्षात याचं समावेशन झालेलं आहे आणि खूप मोठी नाशिक विभागात खूप चांगली ही पतसंस्था आहे. या माध्यमातून पाल्यांना आणि पतसंस्थेच्या सभासदांना डिव्हिडंड असो त्या रूपाने पतसंस्था खूप मदतीचा हात देत असते. आज आम्ही या पतसंस्थेला जे जे सभासद पाल्ले तसेच सभासद उपस्थित राहिले सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि यापुढेही पतसंस्था असंच काम करत राहील असं आम्ही आशा व्यक्त करतो. धन्यवाद.